नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार, पहिला मजला, मुंबई या कार्यालयाचे पत्र दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे संचालक, इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. विषय आहे इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याबाबत. पत्रात म्हटले आहे की, महोदया, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने माननीय सचिव, इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांचे अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी व्ही सीद्वारे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेस अनुसरून आपणास खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या न्यायनिर्णयामध्ये प्रामुख्याने खालील बाबी नमूद आहेत. नंबर एक, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदीनुसार सर्वच शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक आणि शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले आहे. नंबर दोन, जे सेवेत असलेले शिक्षक आर टी ई कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहेत आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत पाच वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेली आहे त्यांच्यासाठी दोन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण न केल्यास त्याच्या सेवा तात्काळ संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने निवृत्ती वेतन दिले जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ आहेत ते दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकाने नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. नंबर तीन, ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे असे शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी परीक्षा उत्तीर्ण न करताही निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. मात्र अशा कोणत्याही शिक्षकाने ज्याची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास अशा शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. नंबर चार, अल्पसंख्याक शाळांना आर टी ई कायदा लागू नाही, त्यामुळे अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या न्याय निर्णयास अनुसरून प्रकरणी कार्यवाही करावी, असे आदेश श्रीनाथ व हेंद्रे, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी दिले आहे. मित्रांनो, या पत्रानुसार आता सर्वोच्च न्यायालयाने सेवेतील शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी बंधनकारक केल्याचा निर्णय दिला. त्या निर्णयाची अंमलबजावणी होत असल्याचे हे पत्र आहे. यावरून आता सर्व शिक्षकांना, ज्यांची सेवा पाच वर्षापेक्षा जास्त आहे, त्या सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. मित्रांनो, आपणास हे पत्र हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घेऊ शकता.